मनोज जरांगेंचा मोर्चा 27 ऑगस्टला मुंबईत धडकणार. एक घर एक गाडी मोहीम, लाखो मराठे एकत्र येणार असा मनोज जरांगे पाटलांनी इशारा दिला आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीला धरून मनोज जरांगे पाटील पुन्हा आक्रमक झाले आहेत. 27 ऑगस्टला मराठ्यांचा मोर्चा मुंबईला जाऊन धडकणार अशी या ठिकाणी चर्चा सुरू आहे. यासाठी जरांगेंनी मराठ्यांना एक घर एक गाडी अशा संकल्पनेतून असे आवाहन केले आहे. तर सरकारला पुन्हा अल्टिमेटेड दिला आहे. यामागं कोणाची सर्वात जास्त मुख्य भूमिका असणार आहे आपण जाणून घेऊया. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण द्यावे ही मागणी करत मनोज जरांगे पाटील मुंबईकडे रवाना होणार आहेत. 27 ऑगस्टला अंतरवालीहून मुंबईकडे रवाना होणार आहेत. राज्यातील मराठा समाजाला जरांगे यांनी मोठे आव्हान दिले आहे. एक घर एक गाडी या संकल्पनेतून येणारे त्यांनी आवाहन केले आहे. सोबत पाण्याचा टँकर देखील घेऊन निघा, आरक्षणाचा विजय मिळाल्याशिवाय माघारी फिरायचं नाही असं देखील त्यांनी सांगितलं आहे. मनोज जरांगे पाटील हे बुधवारी सकाळी सोलापुरात आले होते. शासकीय विश्रामगृह येथे मनोज जरांगे यांनी मराठा बांधवांशी संवाद साधून पत्रकार परिषद देखील घेतली. यावेळी त्यांनी मराठा आरक्षणासाठी पुन्हा आक्रमक भूमिका घेतल्याचे दिसून आले होते. यावेळी जरांगे म्हणाले, मराठ्यांच्या नादी कोणी लागायचं सुद्धा नाही. जरांगे पाटील म्हणाले, मुंबईकडे मोर्चा जाताना मराठा समाजाच्या पोरांना कोणी काठीने देखील डिसवायचं नाही. पोलिसांच्या बळावर मराठा समाज बांधवांवर अन्याय अत्याचार करणे बंद करा. आम्ही शांततेत येणार आहे. या अगोदर आम्ही शांततेत आलो आणि गेलो होतो. मराठ्यांनी वादग्रस्त काहीही करायचं नाही. जाळपोळ, दगडफेक अशा कृती करायच्या नाहीत. कुणी केलं तर त्याला पोलिसांच्या ताब्यात द्या असंही जरांगे पाटील स्पष्ट सांगितलं आहे. तुम्हाला काय वाटतं, जरांगे पाटील मुंबईला जातील तेव्हा काय होईल? जरांगे पुढे म्हणाले, कोणीही अशांतता निर्माण करायचा प्रयत्न करेल तो सरकारचा व्यक्ती असेल असं समजू. राज्य सरकारने नाटक करू नये. अंतरवाली सराटी येथे जशी मारहाण केली तशी मारहाण करायची नाही. तुमचा तर कार्यक्रमच होणार आहे. तुमच्यामुळे मोदी सरकारचा देखील बट्ट्याबोळ होणार आहे असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला होता. आता तुम्हाला नक्की काय वाटतं, मनोज जरांगे पाटील नक्की काय करणार आहे हा आतापर्यंत कोणाला सुद्धा अंदाज लागलेला नाही. मनोज जरांगे पाटलांनी सरकारला इशारा देऊन ठेवला आहे. त्यासाठी 27 ऑगस्टला मुंबईला मोर्चासाठी कोण कोण जाणार आहे तुम्ही देखील नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्या चॅनलवर माहितीपूर्ण व्हिडिओ येत असतात. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका आणि तुम्ही नक्की जाणार आहे का ते देखील नक्की कमेंट करून सांगा.